आज हिमायतनगर तालुका होऊन बरेच वर्ष झाले आणि या हिमायतनगरची आजही परिस्थिती पाहता माझ्या पाठीमागे बघा, आज हे गावापर्यंत माझ्या इथपर्यंत रोड आहे आणि हा तहसीलपर्यंतचा रोड. आताच आमच्या अगोदरच्या बांधवांनी सांगितलं की हा गावचा मुख्य रस्ता आहे. खेड्यातून आलेला प्रत्येक माणूस तहसील, सब रजिस्ट्रार ऑफिस आणि भूमी अभिलेख असे अनेक पंचायत समिती सर्व कामे याच रस्त्यावर आहेत. आणि आज तागायत पाहतो आम्ही चार पाच वर्षापासून या रस्त्याची हे सगळं टोटल हिमा नांदेडपासून झाला, पण आमच्या इथं जीवघेणा प्रवास रोज आमचे लोक इथं करत आहेत. आणि पाऊस साधारण जरी छोटा जरी पाऊस पडला तरी इथं बरेचसे लोक मोटरसायकल घेऊन घसरून आपल्या पडत आहेत, फ्रॅक्चर होत आहेत. तरीही आमची प्रशासनाला विनंती करून करून आम्ही थकलेलो आहे. त्यांच्या डोळ्यासुद्धा दिसत नाही. रोजही आमच्या तालुका दंड अधिकारी मॅडम इथून जाते, त्यांच्याही निदर्शनास आणून दिलं आम्ही, पण त्यांच्या काही लक्षात येणं झालं. तरी आमच्या हिमायतनगरवाल्याची कळकळीची विनंती आहे की येत्या आठ दिवसामध्ये या रस्त्याची दुरुस्ती व्हावी, नसता अन्यथा आम्ही महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू आणि या जो कोणी रोडचा गुत्तेदार आहे त्यांना तंबी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढी मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मी आशिष तिवारी, राहणार कवठा बाजार. आत आता दोन दिवसापासून जो संततधार पाऊस सुरू आहे त्यामुळे माझ्या कवठा बाजार या शिवारातील नव्वद टक्के शेती ही पाण्याखाली गेली आहे. मी मुख्यमंत्री साहेब आणि कृषीमंत्री साहेब यांना एक विनंती करतो की साहेब, प्रशासन येते, वारंवार येते, सर्वे करून जाते, पर त्यावर कुठलाही तत्काळ मदत होत नाही. तर माझी एकच विनंती आहे की साहेब, तुम्ही दोन दिवसात तत्काळ मदत करा, विदाऊट पंचनामा करा. शासनाने आणि प्रशासनाने आम्हाला मदत करावी, हेच मी का सर्व शेतकऱ्यांकडून आपणास एक विनंती करतो.
माझं नाव अनिल खैरनार. माझे वरकडे शिवारात शेती आहे. काल रात्री पाणी पडला, त्यामुळे माझ्या शेतात खूप नुकसान झालं. माझी विहीर बी धसून गेली आणि सदर माल काढण्यात आला होता काल, त्या मालाला बी भाव नाही आहे. सदर तीन आणि चार रुपये किलोनी दूधही जाते मार्केटाला. मला मजुरी लागते दीड दोन हजार रुपये आणि माझा माल विकतोय हजार बाराशे रुपयाचा. सदर पाऊस दोन महिन्याने आला, त्यामुळे माझं नुकसान तर होतंच आणि आता पाणी आलं त्यामुळे बी माझं नुकसान झालं आहे. तरी सरकारने ध्यान द्यावी आमच्या शेतकऱ्यांकडं, ही माझी नम्र विनंती. काल रात्री पाणी पडला त्यामुळे माझी विहीर खूप प्रमाणात धसली आहे. आठ नऊ लाखाचं नुकसान झालं आहे. माझं विहीर धसून गेली माझी, पाणी मोटर बी पाण्यात गेले. आम्ही तलाठींना आता कळवण्यात आलं आहे की ते सदर सांगायचे बारा एक वाजता आम्ही पंचनामा करायला येऊ.
पी डब्ल्यू भोकरदन उपविभागीय अभियंता यांना मी वारंवार निवेदन दिलेलं आहे की आन्वा येथील मुख्य बस स्थानकावरून जो राज्य महामार्ग रस्ता आहे तिथे तेथील खड्डे तात्काळ हे बुजवण्यात यावे. तर त्यांनी आतापर्यंत बुजवलेले नाही आहेत आणि त्यामुळं त्या खड्ड्यांमुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकींना व तसेच नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात मी त्यांचे वरिष्ठ देखील पी डब्ल्यूचे जालन्याचे पवार मॅडम यांना देखील वारंवार दूरध्वनी कॉल करून देखील मी बोललेलो आहे. तरी देखील अजूनपर्यंत या बसस्थानकावरील आन्वा येथील खड्डे अजून बुजवण्यात आलेले नाही आहे. मी एक तक्रार केली होती आपल्या सरकार पोर्टलवर, तर त्यांनी चुकीचं लो- जी ज्या खड्ड्यासंदर्भात मी तक्रार केली होती तिथले खड्डे न बुजवता की एक थातूरमुतूर एक पाड्यावर एक खड्डं बुजून आणि ते त्यांनी ती तक्रारचे मागं घेऊन म्हणजे मागं घेण्यासाठी प- हे करून त्यांनी फोटो ते खड्डं बुजून चुकीचं खड्डं बुजून ते माहिती अपलोड केली तिथं. आणि मी परत त्यांना भेटलो की हे तुम्ही चुकीचं केलंय आणि तात्काळ हे खड्डे परत आणव्यातले तात्काळातल्या तात्काळ बुजवा, अन्यथा येणाऱ्या एक दोन चार दिवसा पाच सहा दिवसाच्या आतमध्ये मी परत एक दोन्ही आणि मंत्र्यांना निवेदन देऊन एक भोकरदन इथं आणि आणव्याला एक रास्ता रोको आंदोलन करणार आहे व महाअभिषेक त्या खड्ड्यांचा करणार आहे. या खड्ड्यांमुळं महिलांना तिथं बसस्थानक आहे मेन, तिथल्या ज्या गाड्या वगैरे जातात ते पाणी उडतं आणि त्या महिलांच्या अंगावर उडतं त्या खड्ड्यांमुळं. त्याच्यानंतर जे ॲम्ब्युलन्स वगैरे असते, डिलिव्हरी पेशंट असतात, ते सिल्लोडला एक दवाखान्यामध्ये जात असताना तिथं ते एक, एक दुर्दैवी घटना घडण्याची शक-, दाट शक्यता आहे त्या खड्ड्यामुळं, की हे याची जर जबाबदारी हे सर्व त्या पी डब्ल्यू खात्या बांधकाम विभागाकडे राहील.
महानगरपालिका कर्मचारी कामगार संघा संघटने सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल, आम्ही त्यांना दीड दोन महिन्यापासून ज्या मॅडम जेवढं झालं चोवीस पाच सव्वीसपासून पत्रव्यवहार चालू आहे. पत्रव्यवहाराचा उल्लेख न देता भेटी घेतल्या की आमच्या म कर्मचाऱ्याच्या प्रलंबित मागण्या सोडवा, त्यात काही प्रत्युत्तर दिलं नाही. त्यानंतर आम्ही नाराज आम्हाला आंदोलनाची नोटीस द्यावी लागली. पण आंदोलन नोटीस द्या आंदोलन नोटीस दिल्यावरही त्यांना काही चर्चा केली. मग चौदा तारखेला चर्चा केली तर चौदा तारखेमध्ये असे उडवाउडवीचे उत्तर दिले, आमच्यावर पैसे नाही काही नाही आहे आणि ते पाहू घेऊ असे उडवाउडवीचे एकोगरीचे प्रश्न असल्यामुळे त्यामुळे कर्मचारी असंतोष निर्माण झालेला आहे. आमच्या कोणत्याही सफ मागण्या मान्य न केल्यामुळे म्हणून आम्ही महानगरपालिका वीस आठपासून आमच्या आम आज आम बेमुदत आमरण बेमुदत बे कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. त्यामुळे आजपासून आमचं आंदोलन सुरू झालेलं आहे. सर्व विभागातले फक्त कंत्राटी सोडून फक्त हां तुझं अग्नि अग्निशोभक अनेक आणि आरोग्य विभाग या अतिशय असल्यामुळे आम्ही त्या त्या ते ते आमचे कर्मचारी सहभागी ते काळपीतुला काम करून राहिले, ते आमचे सहभागी ते दीडशे दोनशे लोक ते तिथं कामावर आहे. आमचे दोन हजार.